नमस्कार भावांनो, सकाळी सकाळी आलो पेट्रोल पंपावर. जायचं आहे आपल्याला केसनंदला. सकाळचे वाजले 6. गाडीमध्ये डिझेल भरून घेऊ. 1000 रुपयाचं डिझेल टाकून घेतलं, निघालो पुन्हा आपल्या प्रवासाला. राजाराम ब्रिजच्या इथं आलो. दिवस काय उजाडा नाही गेला. थंडीच्या वातावरणामुळे दिवस लवकर काय उजडत नाही. <clears throat> त्यामुळे मला काही विषय नाही, चला जाऊन येऊ. पुढं चाललो होतो, पुढे गेलो, डायरेक्ट पोचलो केसनंद गावाच्या अलीकडं. तिथे गेलो, केसनंद वाघोली रोडची गाडी लावली आणि इथं आलो डायरेक्ट डोसा खायला. ते कट डोसा आणि एक आपली मेंदूवडा प्लेट घेतली, ती खाल्ली. कट डोसा एवढं खाल्लं की दुपारी मी जेवलो सुद्धा नाही, फुल पोट जाम झालं.
जाऊ दे इकडं.
इथं बघा, कंपनीच्या इथं आलो. सकाळी सकाळी 8 वाजले होते. कंपनीचा स्टाफ 9ला येणार होता. मला ते एक लोडिंग पॉईंटला गाडी लावली, आम्हीच खाली केली, कारण मग ते लोखंडाचे बार होते, खाली केले. बघा, या प्रकारे लोखंडाचे बार आहेत इथं, असे 3 आणि असे पलीकडं 3 असे लावून घेतले.
हा त्यांच्याकडे देते ते, त्याच्यावर काय करून घ्यायचं ते करून घे.
नंतर ते त्यांचं म्हणलं आतमध्ये घेतील, कारण हे परत ह्यांचे यायची वेळ म्हणलं की अवघड होऊन जाते. गाडी पूर्ण खाली करून घेतली. <clears throat> दोरी काढू गाडीवरती लाल, पुढं टाकून देऊ, परत मागणं कोणी काढून वगैरे घ्यायचं.
भावना गाडी खाली झाली. केस म्हणला थोडं गाडी पुढं.
पुढं पोचपावतीसाठी राहिलं होतं, कारण कालसुद्धा मटेरियल आलं होतं, ते पोचपावती घ्यायची राहिली होती, त्यात जरा मिसमॅच झालं होतं. आजचं मटेरियल कालचं आणि कालच्या ह्याच्यात आजचं मटेरियल आलं होतं. चला गाडी पुढे घेऊ. गाडी बूथवरनं काढली, पुढे घेऊन साईडला दाबली. तर पण 2 गाड्या होत्या, कोणाच्या होत्या काय माहीत. एक पिकअप होती आणि एक कॅरी होती. जाऊ द्या म्हणलं, आपल्याला काय करायचं. तर गाडी पुढे घेतली, सिक्युरिटी ऑफिसच्या इथं आलो. पोचपावती देणार होते, पण कालच्या पोचपावती होती जरा लिहिल्यामुळं ते आपल्याला करेक्ट करून घेत होते, त्यामुळं साहेब येऊस तर आपल्याला थांबायचं होतं. तर भावांनो, विषय असा झाला आहे, आता आपल्याला जायचं आहे वापस. गाडी आपण खाली केली नाही, ते स्टीलची रॅक होती, ते आता खाली केले. विषय असा झाला आहे, काल आपलं जे मटेरियल होतं त्यात एक कमी आलं होतं आणि ते आज येणार होतं, आणि आज जे एक आलं आहे ते काल आलं आहे. तर असं थोडं मिसमॅच झालं होतं बिलामध्ये. त्यांना सांगितलं होतं की एंट्री करू नका, पण त्यांनी तिथं लिहून दिलं बिलावर लिहून दिल्यामुळं आता ते त्यांच्याकडून खोडून घेणे, कारण आता ते मटेरियल आलेलं आहे सगळं. टोटल 12 क्वांटिटी होती, काल 6 आणले, आज 6 आणले. जे काल दिलं होतं ते थोडं मिसमॅच होतं, पण आज मिळून ॲड केलं तर सगळं एकसाथ आलेलं आहे, ते बरोबर होतं. आता त्यांच्याकडनं आपल्याला घ्यायचं आहे, त्यावर लिहून, तर त्याच्यामुळं आपलं अडले नाही. तर सिक्युरिटी गार्डसुद्धा आपले दादासुद्धा आपल्याला पोचपावती देत होते, पण आता विषय त्याच्यामुळं ते त्यांना काय करता येत नाही. त्याच्यामध्ये किती मटेरियल आले काय आले त्यांना काय माहीत नाही, पण ते देत होतं तरी पोचपावती. पण आपण तसं म्हणल्यामुळं ते पोचपावती मग थांबली, आणि तीसुद्धा थांबली आणि कालचीसुद्धा थांबली. ते कारण त्याच्यावर कालच्या पोचपावती आपल्याला ते खोडून काढायचे की बाबा असं असं झालं आहे म्हणून. तर बघू काय होतं आहे, कसं काय होतं आहे. आता अर्धा आता तर लोक यायला सुरुवात झालेत, 15-20 मिनटं तरी लागते ना अजून. 8ला आलो बरोबर इथं, 1 तास थांबायला लागते, त्याच्यामुळं काय घोळे सगळा विषयच विषय. चला दाखवतो तुम्हाला काय होते.
स्टाफ 8:30 8:45ला झाले, त्यांनी लगेच आपल्याला पोचपावती लिहून दिलं. निघालो पुन्हा आपल्या रिटर्नच्या जर्नीला. <clears throat> Kesnand गावाची तर थोडंसं ट्रॅफिक लागलं का नाही तर होतच, मोठ्या गाड्या चालतात. भावांनो, दत्तनगर आपल्या राजाराम ब्रिजच्या वरचा जो शॉर्टकट आहे तिथं आलो होतो. बघा, RTOने डायरेक्ट एक ट्रॅव्हलर बस धरली होती. अवघड आहे RTOचं. नंतर इथं आलो डायरेक्ट कोथरूडला, इथं एक ब्रिज खाली गेला, परत पुन्हा गोडाऊनला गेलो, पुन्हा भरून डायरेक्ट निघालो पिंपरी चिंचवड वाकडपाशी. तर आपल्याला भरायची होती, परत ती सोडायची होती फ्रीज. बघा, खाली केले मराठी आईस्क्रीम चालू होती, एक फ्रीजर होता फक्त, त्यामुळे आपल्या जित्तो गाडीत टाकून आणला होता. पुन्हा निघालो घरी जायला. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.